तर पोरं आपली तर सगळी भाऊ मथुर आज किती दिवसात नियोजन केले काय?
नमस्कार. आपली जायचं आज एक दहा दिवसांनी नियोजन केले.
होय का? अं, म्हणजे लय दिवस झालं पळवलं नाही म्हणून का?
हा.
मथुर कुठने घेतला होता काय भाऊ आपण?
मथुर इस्लामपुरात गाडी येते येत होती, तिथे घेतलाय.
बरं, राहुल भाईंच्या पसंतीत कसा काय पडला?
पळाल्याला बघितला होता त्यांनी कुठतरी, आणि विचारलं देताय का, तर म्हणलं देऊ.
हा. होय का?
हम्म.
पण तयारी तुमच्याकडे चालू आहे?
तयार आहे आपल्याकडे.
लक्ष कुठं असतो काय आता?
लक्ष आहे घरीच.
फेरे बिरे सगळं बंद आहे?
फेरं बिरं बंद.
नुसतं चालवणी?
नुसतं चालवायचं.
मथुर काय वाटते तुम्हाला, कसं नाव करेल आपलं काय?
पळेल बरा, आता तर पळतोय बरा. आता जात
तुमचं जे दोन नंबरचं लक्ष आहे ते वाटते तुम्हाला लक्ष पळेल आपल्या येणाऱ्या काळात तरी?
पळेल.
आणि लक्ष जे पायदशी आहेत त्या?
ते पळते ते दोन.
होय का?
हम्म.
म्हणजे मथुर पण पळेल.
मग तो पण पळेल.
अं, घेतो तुमच्या कार्यकर्त्यांची मुलाखत बघ.
नमस्कार.
काय सांगशील मथुर बद्दल जरा?
मथुर काय आता आदत किंग टॉपला पोहोचतोया.
हा.
आज गट काढला पाचव्यात फरकानं.
हा.
जरा खाली आपली चळली गाडी, जरा हवेत उडी घातलेली बैलानं, पण पुढं काय सुट्टा झाला दोन टांग्या.
हा. हा. राहुल भाईनी कधी घेतला रे मथुर तुमच्याकडनं?
राहुल बाईने दोन महिने झाले.
होय का?
त्या मोठ्या मैदानाला गेलतो तिकडं, तिथंच बोलणं करून पैसे दिले ते आणि मथुर घेतला.
हा. हा हा. भाऊंची म्हणजे भाऊंची पारख करा आहे का नाही?
पारख विषय लोडच.
होय ना?
हा.
तुमचं लक्षात कसं नाता, तुम्ही शेडावर असता ना रोज?
असतो की आम्ही खेळायला तिकडे आंब खाया म्हणा, असं पवाय बिवाय दररोज तिकडे असतो.
आणि ह्यो मथुर मथुर का दिसतो म्हणून घेतला बहिणी का काय का आधी बघितलं बहिणी काय?
ना ना जरा ते वासरात पारा बिरा पळ चांगला होता.
हा.
आणि त्यात म्हणजे परत तिकडची मुंबईची माणसं आल्यावर जरा माणसं म्हणायला आली माझा मथुर दिसतोय, त्यामुळे.
हा. आणि बाईंचं लय लक्ष असतं ना मथुर का दिसताना गोष्ट घ्यायची.
होय, मथुर पेटत जेव्हा गट काढला तेव्हा बाय असं सांगत होती, टीव्ही बघत होती ती. ते आम्हाला व्हिडिओ पाठवलं होते एका म्हणजे कार्यकर्त्यांनी त्यांच्याच, मथुर मथुर असं बाई असं हे करत होती ती. म्हणजे बाईंच्या असं बाईंच्या मनात म्हणजे असं काय नसतंय, बाय कसं प्रेम असते सगळ्या बैलांच्यावर त्यांचं, त्यामुळे काय विषय नाही.
बायाच पण बघत असणार आहे ते. हा हा. आता उत्तम भाऊ म्हटले तसं बाकी सगळं तुम्हीच पोरच बघता बैलांचा आता.
होय होय, संकेत पहिलवान आमचं, यो संकेतचा भाऊ बारका, दादारावांचा छोटा चिरंजीव.
हा. होय. म्हणजे ना नातू का आप भाऊ?
हा नाही, भाऊंचा नातू, दादारावांचा छोटा चिरंजीव.
हा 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 हा. मला वाटतं लक्ष मुलं जण असतील कारण भेटाय गोट्या लई तिथी
होय, लक्षामुळे दररोज माणसं येतील कुठनं कुठनं.
अजून येते ती.
हो, अजून येते नाशिकवरून येते ती, परवा दिवशी कर्नाटकात आलेली ती.
आता फेरे बिरे पाक बंद केलं का रे आपलं वयाप्रमाणे?
नाही, बंद पाक बंद केलं सगळं. होय, वयाप्रमाणे बैल आता म्हातारा आहे, पारा तसा अंगावर येतोय अजून मारतोय.
पण पारा तसंच आहे ना त्याचा अजून
आता त्याला परवा दिवशी मारलं मोठं बारक्या लक्षाला.
कोणाला? छोट्या लक्षाला होय का?
होय, मागणं निघाल्याला त्याला जरा दचका दिला.
बरं का लक्षात तरी फेरा निघाला का नाही त्याच्यावर कधी आधी?
नाही नाही, कधी नाही निघाला, काय नाही.
म्हणजे ती काळच नाही आला जुळून कधी.
तो तो संपल्यानंतर परत आपण या अकरा लाखाला घेतला लक्षात.
हा.
हा,
की आपला ह्यो मथुर कसा पळेल काय आता भाऊंची पारा काय म्हणलं
मथुर आता मथुर तो मथुर कधीच पळणार आता मोठा मथुर सेम सेम, काय विषय नाही.
सेमच आहे दिसायला. हा.
तुम्ही आता बघा की सगळ्या पारा बिरा त्याचा विषय लोड झाला.
हो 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 म्हणून तर म्हटलं का अं, कसा आहे पळाय, कसा आहे मथुर ती सांग.
पळा काय विषय नाही, पुढे तर रान काढतो जाम.
आता जायचं तर गट तर राहायचं आहे ना.
फायनल हो, गट काढतोय, सेमी काढतोय. होय, सेकंदला एक एक नंबर करतो जाईल सेकंदला.
फायनल पण लय ठिकाणी फायनल घेतले, तिकडे पळवतो.
हो, सेकंदला ऑल राऊंड जात, जे जाईल तिकडे आपला गुलाल आहे.
ऑलराऊंडर आहे का? अरे वा. स्वतः उत्तम भाऊ असते ती प्रत्येक मैदानात का पोरं पोरं तुम्ही नेता कधी?
सगळी सगळी नाही, भाव असले भाव असल्याशिवाय आम्ही कुठं जायचं नाही. मेन म्हणजे भाव आमचं म्हणजे आधार
होय का? आता भाऊंचं डोक्याचे नियोजनच भारी का आहे का नाही?
होय.
कसं नियोजन करते ते? म्हणजे काय बघते ती मथुरला कसला बैल घालायचा, काय करायचं, काय ही चालू असतं मैदानात बघते तुम्ही.
होय, मैदानातच.
म्हणजे भाऊ बैलांना नसते तीच कधी मैदानात,
भाव बैलांच्या आता तिथं कसं टेकडी बसली तसं बसणार निवांत बघणार ती.
मग दिवसभर म्हटलं तर दिवसभर बघते ती.
होय.
काय सांगशील भैया, कसा आहे आपला मथुर?
मथुर मथुर कसं आहे त्याचा विषय नाही, पण आता हा, भाव असं त्याला म्हणते तीच.
भाऊ स्वतः म्हणते ती मथुर मथुर कसं आहे. आता बाई काय म्हणले म्हणजे भाऊच्याच नियोजनाखाली पळवायचे मथुर
हो, भाव भावांच्या आता जा मला वाटतं जाईल दोन महिन्यात वासरू मुंबई मुंबईला असं वाटतंय आम्हाला की गिरवीला जाईल तिथं.
कुठं? अरे म्हणजे त्यांच्या दावणीला त्यांची बैल जाते ती.
हो, जाणार जाणार, कारण काय आता त्यांनी घेतले म्हटल्यावर गाठा आता जाणार जरा मैदान करणार.
हा, बेंजूरला अजून आहे ना पळावला?
बिनजोडला एक एक दोन बिनजोड केलेला बारक्या बनी त्याच्या दोन.
कुठं मुंबईला नेल्या का?
नाही नाही, मुंबईला नाही, इथं आपल्या इकडं.
हा
हो,
हा, मुंबईला नेले तर
मुंबईला नव्हता न्याला, इकडे आपल्या इकडे दोन तीन बिनजोड केलेत मस्त.
होय. बाय म्हणतात का मुंबईला नेणार?
बाहेर बाहेर बाय म्हणते ती, पण अजून कसं आहे बारका बच्चा आहे अजून, इकडं आपण जरा इकडली ठोकायची परत तिकडे रवाना त्याचा एंट्री.
तिकडे जोरात चाललं आहे का नाही?
होय
आणि बाईंची एंट्री जोरात असते आहे का नाही?
होय, बाईंची काय विषय लोट.
म्हणजे बाई स्वतः म्हणते ती बैल गिरविल नाही तरी ते नेणार आहे ती.
हो, ती ती त्यांचं शुभ म्हणते.
हा, ते दावण सगळी तिथं आहे ना.
होय, बा दावणच त्यांच्या तिकडं आहे. आता किसना तर खोत मामाच्याकडे आला आज तो किसना.
हा हा, किसना माहिती आहे किती एक हजार एक, पण नाव वहीच टाकते एक हजार एकाचा.
हा हा, एक हजार एक तो आता इकडं आलाय. हा, नाव काय एक हजार एक
बाई येते किती दिवसात नाही आल्या राव?
येते ती इकडं का आता मैदानात केवळ होतं तेव्हा भेटली ती दादारावांना, असं येते ती येते ती येते घरी येते ती भाऊंच्या.
म्हणजे आलं तरी तिथे शेडावर उभं उभं. अरे वा, ते छोटं लक्षाबद्दल काय सांगशील रे जरा
छोटा लक्ष काय आता विषय लोड आहे त्याचा बी.
तरी?
तो आता जाईल तिकडे फायनल घेतो, त्याचा काय विषय नाही. आता विंगचा चिक्क्या आणि त्यानं सलग पाच मैदान एक दोन एक दोन नंबर केले ते.
हा,
परवा स्वप्न तांब्यावर मैदान झालं तिथं एक नंबर केला, एक नंबर मध्ये चिठ्ठी एक नंबर आला, फायनल सुटल्यालाच.
अरे वा, भाऊनी त्याचं छोटं लक्ष करा नाव ठेवलं ती सांग पहिल्यांदा.
छोटा लक्ष म्हणजे तो घेतला तेव्हाच लक्षातच नव्हतं, म्हणजे आपण घेतला तिकडं गाठावून मग तिथंच लक्ष लक्ष नव्हतं, मग आम्ही आपलं इथं छोटा लक्ष छोटा लक्ष म्हणायला लागलो.
हा, आता किती आहे ती सगळी मिळून दावणीला आपल्या बैल?
तशी माप आहे दहा दहा बारा बैल आहे.
आता एका जागेवर एकशे दावणीला.
हा, वासर वासर सात आठ आहे ती, पाच सात बैल आहे ती.
हा, पण पळणारी मेन मेनच.
पळणार मेन आता लक्ष म्हणा मथुर.
हा, लक्ष जातं रोजचं तुमच्या मोठ्या लक्षात रोज.
आता ते काल काल जलवान दोन नंबर केला, बरं दक्कन आहे, अशी बैल सगळे लय आहे.
अरे वा, म्हणजे लय म्हणजे धावून चालणार जण आहे
काल काल एका ग्रुप मधली एका मालकाची म्हणा दोन बैल काल राहिली ती, एकान दोन नंबर केला, एकान तीन नंबर केला.
फायनल होय. पावसात आता फेरे फेरे करते बैलांच आपल्या तिथं अजून.
हो, करतात की वासरांचं बसतीत भाऊ स्वतः बी.
अरे वा,
भावांचं आता काय म्हातार झाली तरी बी
भाऊ स्वतः काढते ती फेर मथुरचा काढला या
होय काढते काढते. मथुरचा बारक्या पण काढलेला एक, म्हणजे जाऊ गोडी
हा तुमचा या आदतभरच्या वासरांनी शिकवाय काय आहे तुमच्याकडे? कुठला बैल आहे का कुठे?
गोडी आहे, गोडी आहे आपल्याकडे मस्तपैकी दोन्ही खांदी गोडी आहे, चांगली पळत्या, शहाणी पळते आणि गोडी.
म्हणजे भाऊंचे आता लक्षाचं कसं नियोजन असतं दिवसभरात तुझं सांग मला.
कुठलं मोठ्या बारक्या लक्षात, मोठ्या लक्षात काय नाही.
मोठ्या मोठ्या
आज सकाळी आपलं रत्ती बित्ती चालायचा, उठले शेणगाण गेले रत्ती चालला की वरण टाकायचा, जरा बाहेर बांधायचा, उकरतो बिकरतो मस्ती करतो त्याचा देव. परत आत बांधायचा, फॅन बिन लावा, शांत मग तो झोपतो निवांत.
पवनी विणी
पवनी पवनी त्याला नसते आता, चालवून फक्त आणला तर घरात तिथून रिलॅक्स रिलॅक्स त्याचा काही नेता आपण आता म्हणला चिपळूणला बोलू देत आपल्याला एखाद्या म्हणजे ह्याला असतो या प्रदर्शन म्हणा असं, त्यामुळे बोलू आपण जातो.
म्हणजे आपला तर रिलॅक्स काम चालू आहे ना. फक्त नेताना कुठे बिटम बोलावलं तर हा हा म्हणजे माणसाने बोलवलं एवढं
हा आणि माणसं कसं, माणसं आपल्या बैलावर प्रेम करते, प्रेम करते, त्यामुळे बोलवते.
प्रेमा खातीर बोलते आहे ना. येते ते माणसं रोज किती जण असते तरी बाहेर?
हो रोज आज बी गेले असतील, आज आम्ही इकडं आहे तरी आज माणसं तिकडं असतील.
अरे वा.
आता म्हणा इकडं आता कुठं लांब पोरं येते या मैदानाला, जाता जाता जातो म्हणते वाटेवर लक्ष्या बघून, मग तसं जाते ती त्या.
हा पण भाऊ कधी नाही म्हणत नाही करा तुम्हाला.
आणि माणूस कुठलाही घरी आला तर असा मोकळं घालवत नाही भाऊ, चहा प्या बसा जावा असं सरबत म्हणा ऊन उन्हाळ्यात.
होय लय पोर असते सारखी.
हा लय लय अहो मैदानात असं बसून, मैदानात बसून काय नाही, घरात असं बसाय लक्षावर मज्जा येते, सारखं लक्ष लक्ष करायचं पोर.
लक्ष लक्ष आहे का हो? तुम्हाला पण का? तुम्ही लहानपणापासून त्याला बघितला ना पळताना?
लहान आम्ही आम्ही नाही आम्ही आम्ही लहानपणापासून बघितला कोरेगाव
म्हणजे तुम्ही लहानपणापासून त्याला बघितलाय तुमच्या, तुम्हाला बघायला तरी भेटला का पळत्याचा का पर्यंत थांबला होता?
बघितलाय तसा मी बघितला, पण लय बारका होतो, पप्पांच्या वर जायचो तेव्हा बघितला.
पण आता नाही, आता नवीन पिढीला नाही बघितलं, पण नाव नाव आहे का नाही, नाव बदलता येणार नाही.
आता नाही, आता काय असाच बघायचं. होय नाव नाव ते motha lakshya दे, motha lakshya.
अजून काय सांगशील मथुर बद्दल? सोड बाकी बाय काय म्हणते त्याला लक्ष विषय
बाय काय नाही, सगळे मथुर बघते आधी.
बाय पण आल्या पहिल्यांदा लक्षात जात असतील.
होय लक्षात जातेच गेला काय त्याचा सगळ्यांचं प्रेम आहे त्या बैलावर, त्यामुळे सगळी त्या भेटणार.
हो
पहिल्यांदा देव आहे आपला, देव देवाला आधी भेटल्याशिवाय बाकी सगळे नाही, त्यामुळे आधी लक्षात जाणार नाही पडतो तसं.
बरोबर. तुम्ही म्हणूनच पाय बिय पडता का त्याच्या?
म्हणजे मैदानाला जाताना गुलाल बिलाल लावतो बैलाला, सांगतो लक्ष निघाली मैदानाला आज सात असू दे असं म्हणजे बोलून जातो आम्ही ते.
होय म्हणजे म्हणजे ह्यो काय काय असतं म्हणजे हिचं समजा जर छोटं लक्ष निघालाय माहिती आलं तर कसं असतं, तुम्ही काय करता आधी?
हा आधी धुतो बितो बैल, परत आपल्या लक्षापासून तो बैल आपले मागणं जाणतो आपण, मग तिथं गुलाल लावतो मोठ्या लक्षाला, त्याच्या माथ्याला गुलाल आपल्या बारक्या लक्षाला लावणार, लक्षात जातो मैदानाला करा बैल भरायचं जायचं असं.
हा मोठं लक्ष दे. हा अरे वा, त्याला एक बरोबर बरोबर.
म्हणजे शेवटी देवा देवाच्या पाया पडल्या की त्याला सांगून जायचं आज गुलाल येऊ दे.
पण अजून रोग तीच आहे ना मार्क पाहुणे तेवढा अजिबात मारत नाही ना, बाकी तसं मार्काच आहे ना.
मार नाही भावना नाही मार. हो बाकी सगळ्यांनी मार, कोण बी जाऊ दे.
त्याच्या आता पायदाशी काय घेतल्या परत
पायदा दोन तीन झाले ते आता एक काल वासरू आपण नेलतो, गट काढले ते नेरल्याला अं चिक्या म्हणून वासरू बारक काय पायदा हाय भाऊंच्या वस्तू आहे.
तुमच्याकडे आहे नाही कुठला आता पायदास?
तिनंच काढलाय गट, त्यानंच गट काढला.
हा तिनंच काल गट काढलाय काल एक न लय पाहाल
अरे वा, म्हणजे भाऊंच्या घरच्या भाऊंच्या घरच्या गायला भरला होता,
घरच्या गायला नाही. आपण मुंबईत बैल जाऊ होता का मुंबईत, तेव्हा एक सलगरी गाय होती त्याला भरवल्याला, पण चांगलं गायवर जरा पडलेले पण वासा वासूर चांगले पळते.
पण वासरू आपल्याकडे झालं. अरे वा, म्हणजे हाय बाबा म्हणते ती आहे ना,
हा आणि एक माळशिरस मध्ये एक मोठा आहे अजून आता दुसरा, हा ती दुसरा आहे, ते चांगला पळतोय.
तो बघितलंय मी व्हिडिओ टाकल्यानंतर आहे ना, सेम दिसायला लागला तो. तर ते त्यांच्या गायला भरला होता का?
हा सेम सेम तसा आहे. आता आता एक गाय भरवल्या ते आता पाच सहा पाच सहा महिना आहे.
कालावडी पण देखण्या झाली ना त्याच्या.
कालवड्या हो कालवड्या बी देखणे.
आता गाय किती येते जाऊन किल्ला,
गाय गाय दोन आहे त्या, एक म्हैसूर आहे एक किल्लार आहे.
मग त्याच्याकडनं भरवले कुठली?
अं, एक म्हैसूर भरवल्या.
अरे म्हणजे आपलं चालू आहे प्रोसेस आहे ना म्हणजे.
हा चालू आहे प्रोसेस चालू आहे. गाया बी येते लांब लांब, पठारवाडी बिहुरीकडनं गाया येते त्या, दोन दोन दिवस आधी येते त्या भरवून परत दोन दिवसानंतर जाते त्या.
होय भाऊ म्हणजे ठरवून असतो. होय, तरी भाऊ नाही म्हणत नाही ती, भाऊ नाही म्हणत नाही ती.
असं काळजी घेऊन. हा नाही नाही भाव नाहीत म्हणत नाही येणार दोन दिवसात सोय बी त्यांची करणार जेवणा पाण्याची.
शेड मोठं आहे तुमचं,
तुम्हाला शेड लय मोठा आहे.
सगळे लक्ष देणं का नाद नाही लक्षात,
हो होय लक्ष लक्षामुळे तर प्रेम आहे सगळ्या भाऊसनी, लक्षामुळेच तर ओळखते ती.
बरोबर नादच नाही होती आहे का नाही.
होय
मथुर पण बाहेर तिथं सेम तसा दिसतोय चेहरा बिराला.
तर काय बघा की आता कसा निवांत.
भाऊ स्वतः म्हणते का मथुरच आहे?
होय मथुर भाऊंनी काय भाऊनीच घेतलाय, दादाराम भाऊनी दोघांनी घेतलाय, अमोल पैलवालांनी.
त्याचं नाव तुमच्याकडे काय होतं आधी?
आमच्याकडे मथुरच होतो, आणल्या आणल्या मथुर ठेवलेलं.
अरे का ते तसं दिसतोय म्हणून का फार काढलं तो वासरू?
हो दिसते जरा चेहरा, हो बारका आणलेला बछडा होता, चेहरा बिरा तसाच विषय लोडच.
हा हा हा, तो मधला उठलाय
मधला चिक्क्या तो विषय त्याचा आता परवाशी अं, एक नंबर केलाय सुरूल मध्ये.
तो कसा आहे पळाय? म्हणजे भाऊंच्या जाऊन जेवढ्या वस्तू आहेत त्या सगळ्या टॉप धरायच्या, म्हणजे काय ते डोक्यामुळं खेळून खेळून
सगळ्या टॉपचे सगळ्या टॉपचे. नाही भाव आता मग बसलेला तसं बसते ती.
ते बघितलं मी.
हा बसते ती निवांत, वासरू बघते ती, पारा बघते ती, वासराचा पळ बघते ती, आणि सगळं तिथनं पुढे प्रोसेस घ्याच का आपले.
हा, पण आता अड्ड्यात बसत नाही ती बाबा ना गाडीवर.
हा नाही नाही आता नाही अड्ड्यात बसत.
लक्षापासून सोडलं का बसायचं?
हो लक्षा बसून सोड, लक्षा बसून नाही आधी मध्ये बसत होते छोट्या लक्षावर मी दोन तीनदा बसलेलं ते.
हो बघितलं मी, बसत ना आधी मध्ये छोट्या लक्षावर कधी.
हा बसते आधी मध्ये बसते, पण आता जरा बंद केलंय वयानं.
कार्यकर्ते बारकी राव शाळेला जाणार सगळी, कसं असत
शाळेला येऊ आता चौथीला आहे, येऊ नववी आठवीला आहे, आमची दहावी झाली, दोघांची दहावी झाली आमची.
तरी सगळी दिवस कोट्यावर. होय, त्यामुळे सुट्टी आहे ती.
तर आता काय इथं
मग जेव्हा तुमच्या गाडी तेव्हा असतो मैदानात.
हो आमची गाडी असेल तर वाचतो. आपल्या गँगची जेवढी मोठा लक्ष ग्रुप आहे का ना त्यांची कुठल्या एक बैल असला तरी आम्ही पन्नास जण असतो, असा विषय आहे.
हा होय, म्हणजे गावातली बारवी सगळी असते का?
त्यामुळे सगळी आम्ही जातो. हो गावातली बिवातली म्हणा, ग्रुपची म्हणा, सगळी असते ती, शेजारच्या गावातली बी असते ती.
शेतान छोटा लक्ष फेरा काढलाय मथुरचा, मथुरचा त्याचा.
कुणा नाही अजून काढलेलं नाही ते.
हा,
त्याचं काय झालं, त्यांचं दोघांचा खांदा जरा एक लागतो ना, त्यामुळे त्याला जास्त स्पीड आहे डावीला, असा उजवीनं पब्लिकने जास्त पोहतो, पण डावीला बी याला जास्त स्पीड आहे, लक्ष डावीनं लय पोहतो, त्यामुळे
कुठल्या गांधी बोलतो चांगला मथुर? हा, भाव म्हणते ते का की त्या लक्ष छोटा लक्ष त्याच्यात नाव करेल मोठ्या लक्ष त्या तेवढ्या.
म्हणतील की म्हणतील पुढच्या ह्याच्यात म्हणजे भविष्यात नाव करणार.
पळेल ना तसं?
होय, पाहणार.
आता किस्सा सांग की बैलांना परत तुझा.
अं, मथुरचा का?
कोणाचा पण.
मथुरचा म्हणजे आम्ही एकदा ह्याला गेलतो, सेकंदला गेलतो आणि तिथे एक टॉपचा बैल, आता नाव घ्यायला नको त्याला, आता कसं वाटेल.
हा. बरोबर, हा बरोबर.
टॉपचा बैल आहे, ती माणसं म्हणायला लागली काय अं, बैलावर गाडी टाकली पाहिजे, केलं पाहिजे, आमचं जरा वासुराला तासात घालवल, दुखावल वासरू.
हम्म हम्म
अहो नाही म्हटलं, आम्ही काय आज आज आहे का मैदानात आमच्यात, आता तुम्ही बघताय तर बरोबर बघा तुमच्या वेतानं.
हम्म. हो, इतिहास आहे.
मग आम्ही गेलो आपलं खाली, बैल बिल झोपली, दादारावांनी वासरू झोपलं, रोहन आणखी सुट्टी मेकर आपलं अमोल पलवान, ती बैल सोडा घातला जरा खाली, जरा बैलाला तापवलं वासराला आणि पब्लिकनं वासरू होतं उजवीनं, वासरानं असा गोंडा टाकलेला आणि बैलाला असला कसलाच पळून दिला नाही त्या.
अरे
आता एवढं तो माणूस त्याचा मालक की सांगत होता त्याचं, पण कसलाच पळून दिला नाही.
आत-
मग तिथं गर्दी बिर्दी झाली बघा, फुटू बिट्टू काढायला चालू झालं.
अरे वा.
मग तिथ- तिथनं जशी हवा झाली मथुरची, सेकंदला कोण बी जाऊन तिथं.
आता कळलं भाई राहुल बांधर.
हा, राहुल बांचा नाही, सगळ्यांनी माहित होतं आधीच, बॅनर बिनर पडलेलं, परत माणसं बिनसं बघायला आली. पण परत तिथं तो जो किस्सा झाला तिथनं परत मग वासरांना नावच केलं, मग विशेष मग त्याच्या गटात बी गाडी झोपत नाही आपले, असा विषय.
अरे <laughs> नाही म्हणजे हाय मथुर नाव करेल शंभर टक्के.
होय, मथुरगत नाव करणार, होय होय करणार.
आता भावांच्या तालमीतला म्हटलं ना. भैया काय सांगशील मथुर बद्दल, मोठा लक्षाबद्दल सांग की.
काय मथुर बद्दल काय, मथुर काय नाव करतोयच, मथुर पळतोयच आपल्यासाठी.
हा.
काय त्याला ही सांगाय काय लागत नाही, आपलं नाव राखतोय भाऊंच, दादांचं पण नाव राखतोय तो.
भावांचं आहे, ते महत्वाचं आहे. तुम्ही नातो का भावांचं?
नातो आम्ही.
कसं असं तुझं आणि लक्षाचं नातं कसं आहे सांग मला.
लक्षाचं आणि माझं नातं काय लक्षा लक्षाच आहे.
तुला बी लागा शाळेतले जण विचारत असतील लक्ष तुझ्याकडे म्हटलं आहे का नाही?
हा, शाळेत काय आवाज लक्षाची, पोर काय
<laughs> तुझे मित्र मित्र तिथे सारखी
लय सारखी गोटी असती पोर, लक्ष लक्ष सारखी करते.
लक्ष लक्ष लक्ष.
एकदा एकदा आमच्या शाळेत म्हणजे शाळेत ही गेलती, वनभोजन गेलत, म्हणजे वर आमच्या डोंगरात लक्षात तिकडे, तर मॅडम सुद्धा आलती बघा लक्षाला, एवढं म्हणजे सगळ्यांच्या मनात आहे लक्ष.
हा हा. <laughs> लक्ष कोण हा, सगळ्यांना माहित आहे ज्यांना बैलगाडी क्षेत्रात आहे का नाही, जुनं जाणकार भाऊ आहे का नाही.
मग तेच की, हो तेच की.
हम्म.
बायानो तुम्हाला शुभेच्छा बरं का, अशीच म्हणजे बैल करा.
मॅडमनं बी फोटो बिटो काढले सरांनी, म्हणजे एवढं त्यासनी म्हणजे लक्ष म्हणजे ही वाटते.
होय. आणि भाव महत्वाचा चांगला तर भाव कधी कोणाला नाही म्हणत नाही ना.
होय, नाही नाही नाही,
कोणी पण किती जणांनी मुलाखती
हो नाही ते भाऊ, भाऊ पण येऊ
माणसं आली
घेतल्या आहे ना,
दे, बैलाला
हा
किती जणांनी मुलाखती
टाप घालायचा
किती
घेतल्या, पण
काढावा.
जण.
भाव भेटलं पाहिजे घरी, एवढा आहे ना.
होय, भाव असं कामात नसते ती, असं देते सगळ्यांनी वेळ, त्याचा काय विषय नाही.
भाव नसतेत ना घरी ना, पण मैदानात असलं तर मग अवघड आहे.
मैदान असलं असतं तर जरा त्यांचं डोक्यात असते ती चालेल.
<laughs> चालतंय.